So hello guys, welcome and welcome to my vlog. तर आज डे थ्री आहे आणि आज डे थ्रीमध्ये मी फर्स्ट शॉपला आली आहे. स्टुडंट प्रॅक्टिस करतायत आणि त्यांची फर्स्ट हेअरस्टाईल करून झाली आहे. तर मी सगळ्यांना दाखवते त्यांनी काय काय हेअरस्टाईलची प्रॅक्टिस केली आहे ते. तर चला बघूया. तर आज तीनच स्टुडंट आहेत, दोन स्टुडंट संध्याकाळी येतात because sorry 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 my mistake. तर चार स्टुडंट आहेत, दोन स्टुडंट संध्याकाळी येतात त्यासारखं because त्यांचं कॉलेज असतं म्हणून. तर ह्यांनी आज अशी मस्त ब्रेड हेअरस्टाईल केली आहे आणि थोडीशी प्रोग्रेस आहे ह्यांच्यामध्ये, अजून हळूहळू परफेक्ट होतील. आज तिसरा दिवसच आहे ना तुमचा पण प्रॅक्टिसचा? तर अशा त्यांनी छान छान हेअरस्टाईल केल्यात. अजून पुढे पुढे अजून छान छान हेअरस्टाईल करीन, तर मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवत जाईन ती लोक काय काय प्रॅक्टिस करतायत वगैरे. तर स्टे ट्यून, बाय. आमच्या खिडकीतून दिसणारा पाऊस. <laughs> सो गाईज, लाईट गेली आहे तरी पण स्टुडंट प्रॅक्टिस करतायत. ही लपते आहे लाजाळू. <laughs> आणि थोडी थोडी हीट आहे मशीन म्हणून थोडे थोडे करतात आता प्रॅक्टिस. आणि पाऊस पडतोय मस्त, भजी खाऊशी वाटतात, पण सतीवरती भजीच नाही भेटत कुठे, <laughs> फक्त वडापाव भेटतो. ठीक.
तर फर्स्ट हेअरस्टाईल झाल्यानंतर स्टुडंटनी लगेचच सेकंड हेअरस्टाईल पण केली. सेकंड हेअरस्टाईल त्यांना मी ओपन कर्ल्स करायला सांगितले होते आणि खूप छान ओपन कर्ल्सची प्रॅक्टिस केली त्यांनी. तुम्ही ते तुम्ही बघू शकता. आणि व्यवस्थित प्रॅक्टिस घेऊन झाल्यानंतर ह्यांचा मी क्लास सोडला. त्यानंतर संध्याकाळी ही मला पंढरीची वारी भेटली बघायला, जी की दापोलीवरून आले होते, दापोली गुहागर, आणि मग इथून चालत जाऊन ते पंढरपूरला जात होते चालत चालत. अशी वारी बघायला भेटली आम्हाला. वारी बघून झाल्यानंतर इव्हिनिंगला ज्या स्टुडंट येणार होत्या त्या स्टुडंटची प्रॅक्टिस घेतली आणि त्यांची प्रॅक्टिस घेता घेता साडेआठ वाजले.
डन.
त्यानंतर त्यांचा क्लास सुटला आणि मी घरी जायला निघाले.
सो गाईज, आज काय जास्त व्लॉग करायला मिळाला नाही, पण जेवढं मला घेता येईल तेवढे अजून व्हिडिओ मी घेईन. आता वाजलेत साडेआठ, पावणे नऊ झाले असतील आणि पुन्हा दिवसभर काम केल्यानंतर ही अशी अवस्था होते.
तर आता मी बंद करते शॉप. त्यानंतर मी जाणार आहे ए टी एममध्ये, पप्पांना पैसे काढून पाहिजेत म्हणून. त्यानंतर मग मी घरी जाणार. ठीक आहे, दमले आज मी खूप. तर आता आपण पहिले शॉप बंद करूया. सो गाईज, आता आम्ही ए टी एम मध्ये जातोय पैसे काढायला, because life मध्ये कुछ इम्पोर्टेंट हो या ना हो, बट पैसा बहुत इम्पोर्टेंट है, तो कमाओ, समझे? अभी हम इस ए टी एम में जा रहे हैं.
हेलो.
क्यों, क्या हुआ? बंद है. अभी आगे के ए टी एम में चलो, आगे ढूंढ लेंगे, किधर तो होगा. सो गाईज, आता आम्ही पैसे काढायला आलो ए टी एम मधून.
सो गाईज, हा असा रँडम डे होता माझ्या डेली लाईफमधला. तर हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे हंड्रेड डेजमधला हा थर्ड डे होता. सो जास्त काही व्हिडिओ करायला मिळाले नाहीत, बट जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी केल्यात. बघूया इथून पुढे मी चांगले चांगले व्लॉग बनवेन अजून. तर असा सपोर्ट करत राहा. Thank you for watching and keep supporting. Bye.